सो आता आम्ही चाललो आहे nathula Pass ला आणि आदू झोपलेली आहे. सो मी आम्ही vlog घेतो तिचा.
नाही का मी स्पितीला गेलो होतो तर मी नाही देणार.
मग ती तुझी तुझी चूक.
किती चिंदी आहेस तू, मॅनेजर आहेस एकाची.
अगं तसं नाही म्हणत. अगं
Good morning guys and welcome to another video of my channel. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे सहा. आम्हाला आठ वाजता इथून निघायचं आहे, सगळं रेडी वगैरे होऊन. आज आम्ही जाणार आहे nathulaला. सो आज तुम्हाला खूप छान इंटरेस्टिंग असा vlog बघायला भेटणार आहे. आणि फर्स्ट ऑफ ऑल तर मी तुम्हाला आमच्या रूममधून विंडोमधून एक हे दाखवणार आहे. ब्युटिफुल असा व्ह्यू आहे. तर मी उठली आणि जस्ट असं विंडो ओपन केलं तर इतकं भारी व्ह्यू दिसत होता. Let me show you. पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे, पूर्ण व्हाईट व्हाईट झालं आहे. आणि तुम्ही इकडे पण बघू शकता, पूर्ण व्हाईट झालेलं आहे. आणि त्यात आहे ना मला सर्दी पण होणार आहे असं मला तरी वाटतंय, कारण पूर्ण माझं नाक जाम झालं आहे. सो आता मी बघते, गरम पाणी वगैरे पिते, सो त्याने थोडंसं थोडं बेटर तरी फील होईल. सो आता मी आवरतोय, दीदी आंघोळीला गेली, त्यानंतर मग मी आंघोळ करणार आहे. नंतर मग सगळे आम्ही आठ वाजता ब्रेकफास्टसाठी जाणार आहे आणि साडेआठ वाजता आम्ही इथून निघणार आहे. सो आजचा vlog तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आजचा vlog खूप इंटरेस्टिंग आहे. सो चल.
मी म्हणते आणि तू देवेस.
शी पारुशी आंघोळ नाही केली तसंच केक खाते.
हा, भूक लागली, <coughs> भूक लागली आहे खूप.
ठीक आहे. ए स्टार्ट का?
हा हा.
जवळ आहे ना, लांब लांब दिसतो.
ते देवड्या,
ए थांब थांब, वन टू थ्री स्टार्ट करू दे. One two three start.
ते देव, ते पैसे सेंड करा. मी काल पेस्ट्रीज खाल्ले, तुझी आठवण करून करून खाल्ली, तर पैसे पाठवतो.
ही कसले पैसे मागतीये तू?
अरे म्हणजे काय, तू येत नाहीस तर
मी मागितले का मी स्पितीला गेलो होतो तर मी नाही देणार.
मग ती तुझी तुझी चूक.
किती चिंदी आहेस तू, मॅनेजर आहेस एकाची.
अगं तसं नाही म्हणत. अगं
गोड उपमा. गाईज आता आम्ही करतो नाश्ता.
सो आता आम्ही चाललो आहे nathula पासला आणि आदू झोपलेली आहे. सो मी आम्ही vlog घेतो तिचा.
So guys, we are on the way for Nathula Pass आणि मी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवते, एकदम मस्त आहे आणि खूप जास्त थंडी वाजते मला आता. हात पूर्ण फ्रीज झालेले आहे. गाईज, इथे ना हे मंदिर आहे, मग मला आतमधून पण दाखवते. So yeah, this is that मंदिर आणि हे बघा इथे असं आहे ते पूर्ण मंदिर. कोण ढकलतंय मला इथं? सॉरी. या. सो हे बाबा हरभजन सिंगचं मंदिर होतं आणि अ, आता साक्षीला जो मी व्हिडिओ टाकला तो तिला थोडासा ब्रिथिंगचा इश्यू झाला होता, बट आता शी is okay नाव. आता तिला आम्ही टेम्पो ट्रॅव्हलरमध्येच बसवलं आहे आणि मी पण तिच्यासोबत बसली होती. सो मी आता मला मंदिर बघायचं होतं म्हणून मी आली. सो मी तुम्हाला इकडे बाजू दाखवते आणि इकडे इतकी थंडी आहे ना, खूप जास्त सर्दी आहे. ऑक्सिजनचा पण थोडासा प्रॉब्लेम आहे. मी इथून दाखवते तुम्हाला. हे बघा. ब्युटिफुल तर आहे, बट खूप जास्त थंडी आहे. ज्याला अ, सर्दी वगैरेचा प्रॉब्लेम आहे ना, त्याला अजिबात ते सहन होणारच नाही आहे. गाईज, हे आहे शोमो लेक. मैनेजर को तो लेना है ना. हाय बोलो अभी.
हाँ, hello, hi hi, welcome to Aditi's kitchen.
बोलो, मैं ट्रिप मैनेजर हूँ.
ये ऐसा मत कर यार, हमें एक डाल तो अच्छा डाल.
Guys, this is Tsomo Lake.
मध्ये आपण
खूप मस्त आहे आणि इथे सगळेजण फोटो काढतात.
असंच घेतला होता मी.
सगळे पूर्ण जाम झालेले आहेत. सो सगळ्यांनी सगळं पॅक करून घेतलं. तो इनका इंट्रोडक्शन रह गया था. ये है हमारे trip manager.
Hello hello.
If तुम्ही नीट बघितलं ना तर यामध्ये बघा, एकदम हलका हलका असा स्नो पडतोय, एकदम छोटा छोटा असा. काय?
हा, नीट कर गं. अरे हा कुठे राहिला? ये ना. तिकीट गिरी.
पडतोय, मगाशी पडत होता.
पडतो, एवढं दिसत नाही व्हिडिओ.
विवेक, साक्षी, ऑल डन.
स्नो मस्त पडतोय गाईस.
एक गेम खेल लो, तुमको इंटरेस्टिंग आया तो फिर आगे कंटिन्यू करते हैं.
चलो चलो.
तो तुम लोग बताओ फिर सजेशन.
तो
या तो अच्छे से खेलेंगे तो खराब कर देंगे.
टाक.
डालो डालो डालो, उठाओ.
अरे मला मला
मैं चोर आया ना तो भाई वो ये.
मला
ए, किसी को दिखाओ मत चिट्ठी.
हाँ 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 इसमें वो पूरा कॉन्फिडेंशियल.
अरे वाह.
हँडरायटिंग किसकी है?
मग म्हणजे ह्याला चोर नाही तर पोलीस आलाय.
नाही.
कोण आहे? I am dead.
अरे खरं.
अरे ये डेड है.
बघ, कोण असू शकतो, कोण असू शकतो?
और चोर पैसा.
हसा हसा, मज्जा करा. ढंक टकर ढंक टकर ढंक टकर. पुष्पा, आक मार.
पुलिस था?
मैं पुलिस था ना, पकड़ा.
ओ, कैसा पकड़ा?
डोळा मारतानाच पकडलाय.
नजर नजर भाई, नजर.
एक चिट्ठी डालो.
ये चोर बड़ा है क्या?
हाँ.
ऐसा कुछ कर सकते?
चलेगा वो भी.
नहीं, एक चोर में मजा आ रहा है. एक एक को डेट कर रहा है यार, डेट जल्दी करो.
हाँ, दो चोर डेट कैसे करेगा एक्चुअली? हाँ, दो पुलिस करे क्या?
नहीं नहीं नहीं, एक में हो जाता है.
ये ये भी रिकॉर्ड हो रहा है.
यार, बातचीत करो, फिर वो कैसे ना बातचीत में चोर मार सकता है.
हाँ. बराबर.
अभी कैसे बातचीत हो नहीं
अरे. पक्का चोर है, पक्का चोर है, पक्का चोर है.
चलो चोर को मौका दो.
समझ जाओ फिर, समझ जाओ.
चोर वाटतेस मला.
अरे ती कधीच डेड है.
काय बोलते?
ऐसे थोड़ा अरे यार, इतना सीरियस हो जाओगे.
हाँ, ऐसे कैसे चलेगा? थोड़ा हंसी मजाक.
ऐसे करके एक नैप ले लो तब तक.
सो गाईज, आमचा हा गेम, आमची ही masti अशीच कंटिन्यू राहणार आहे. सो मी vlog इथेच एंड करते. तुम्हाला vlog कसा वाटला आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. Thank you for watching. Bye bye.